Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. निमगाव केतकीचे सरपंचांसह 4 जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. निमगाव केतकी येथील पतसंस्था तसेच ड्रायव्हर म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विद्यमान सरपंचासह 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सोमनाथ वडापुरे यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सागर अंकुश वडापुरे वय 33 असे आत्महत्याग्रस्त व्यक्तीचे नाव आहे. तर निमगाव केतकीचे विद्यमान सरपंच प्रवीण डोंगरे, सुनंदा डोंगरे, मंगेश कुदळे आणि सुनीता भोंग अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की आत्महत्याग्रस्त सागर वडापुरे हा गेल्या 2 वर्षांपासून निमगाव केतकी येथील सुवर्णयुग पतसंस्थेत कामाला होता. त्याला ड्रायव्हिंगचे काम येत असल्याने तो चारचाकी गाडीवर ड्रायव्हर म्हणूनही काम करत होता. फिर्यादीत असे नमूद करण्यात आले आहे की आरोपी यांनी आत्महत्याग्रस्त सागर वडापुरे यांच्यावर मुलीच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरीचा आरोप करून त्याला कामावरून काढले होते. त्याला फोन करून तसेच गावात बदनामी करून वेळोवेळी मानसिक त्रास दिला जात होता. त्याचप्रमाणे व्याजाच्या पैशासाठीही त्याच्याकडे तगादा लावला जात असल्याने सतत होणाऱ्या बदनामीला कंटाळून सागर वडापुरे याने दिनांक 2 मार्च शनिवार रोजी शेतातील लिंबाच्या झाडाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली. अशी फिर्याद मयत सागर वडापुरे याचा भाऊ सोमनाथ वडापुरे यांनी इंदापूर पोलीस स्टेशन येथे दिली असून या तक्रारीनुसार वरील सर्व आरोपींवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक झाली नसून पुढील तपास इंदापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे करत आहेत. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.